मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची Kopargaon मध्ये सभा पार पडली. आता या सभेला यायला त्यांना 3 तास उशीर झाला, पण 3 तास उशीर होऊनही नागरिकांचा उत्साह मात्र काहीच कमी झाला नाही. सभा सुरू झाली. मुख्यमंत्र्यांनी भाषण करताना एक वाक्य बोललं आणि ते वाक्य काय होतं की मी या ठिकाणी आलोय ते परागचे विकासाशी संधान साधायला. आता काय, हे वाक्य ऐकल्यानंतर जमलेल्या हजारो नागरिकांनी जो जल्लोष केला, या जल्लोषाने Kopargaon मध्ये कमळच फुलणार आणि Parag Sandhan हे नगराध्यक्ष होणार याचं चित्र स्पष्ट झालं. भाषण करताना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही कमळाचं बटन दाबा, कमळाचं बटन दाबून कमळाला विजयी करा, त्यानंतरचे 5 वर्ष तुमच्या Kopargaon च्या विकासाची जबाबदारी मी स्वतः घेतो. आता मुख्यमंत्र्यांनी असा विश्वास दाखवल्यानंतर जनतेला आनंद झाला आणि झालेल्या जल्लोषाने Kopargaon मध्ये कमळच फुलणार हे चित्र स्पष्ट झालं. आता प्रचाराला सुरुवात झाली. मुख्यमंत्र्यांचा काल पहिलाच दिवस होता. 54 ठिकाणं मिळून मुख्यमंत्र्यांच्या 5च सभा होत्या आणि या 5 सभांपैकी एक सभा म्हणजे अहिल्यानगरच्या Kopargaon मध्ये झालेली सभा. आता मुख्यमंत्री महोदय, त्यांचं एवढं बिझी शेड्यूल, कोणत्याही खात्याची सही जोपर्यंत अंतिम सही मुख्यमंत्र्यांची होत नाही तोपर्यंत ती फाईल पास होत नाही, एवढा मोठा हा मुख्यमंत्री. आता हा एवढा मोठा मुख्यमंत्री Kopargaon मध्ये येतोय आणि Kopargaon मध्ये येऊन Kopargaon च्या विकासाची हमी देतोय. मग काय, जनतेने हा विश्वास स्वीकारला आणि कमळच जिंकणार हा विश्वास मुख्यमंत्र्यांना दिला. आता Kopargaon मध्ये मुख्यमंत्र्यांचं कोल्हे कुटुंबावर विशेष प्रेम, त्यात युवा नेते Vivek कोल्हेंकडे एक व्हिजन आहे ते Kopargaon च्या विकासाचं. Kopargaon च्या तळागाळातला रुजलेला हा नेता, सगळ्या प्रश्नांची जाण आणि या सगळ्या गोष्टींचा विचार पाहता Kopargaon मध्ये नक्कीच उद्याचा नेता म्हणजे Vivek Kolhe हा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास, त्यांना दिलेलं पाठबळ, त्यामुळे Kopargaon मध्ये कमळाचाच नगराध्यक्ष, कमळाचेच नगरसेवक आणि छत्रीचेच नगरसेवक हे चित्र आता स्पष्ट झालं. या सगळ्या गोष्टींवरून Kopargaon मध्ये एक चर्चा रंगली आणि ती चर्चा काय, Kopargaon मध्ये कमळाचा नगरसेवक, कमळाचाच नगराध्यक्ष, Parag Sandhan हेच नगराध्यक्ष होणार आणि कमळ फुलणार, या चर्चा आता Kopargaon मध्ये सगळीकडे होताना दिसत आहे.